25 22 94 झाले 95 22 96 97 22 97 नाही का?
98,
22 98 99 हा 2300 रुपये 23 11
11,
12,
12 23 20 23 31 32 23 33 34 23 34 रुपये 3 पेटी 11 22 15 16 7 22 20 21 22 30 31 35 36 37 38 22 39 22 40 41 42
23 14, 20, 30, 35, 34, करायचं आहे. 41. ओ बॉटम बॉटम 42.
22 43
मोबाईलचा फोन नाही आला मग थांबा तुम्ही गपचूप बसा.
मंदी सांगितली भाऊ मक्यामध्ये आम्हाला. कांद्यात बी मंदी सांगितली, मक्यात बी मंदी.
किती झाले?
44 22 50
आपले आले रे एक
22 51 52 22 53 54 55 56 57 58 22 58 रुपये 3 पेटी तर
57. 75.
दाखव 22 76 77 78 79 22 80 81 82 83 84 85 86 87 88 89 90 91 92 93 94
77, 83, 85, 87, 89, 91, 93. किती झाले?
22 94.
आता विचारून घ्या.
हो कुणाचे बोला का? 22 94 झाले 94 झाले 2294 रुपये 3 नाना भाऊ. हा 2300 रुपये 2301 23 2 23 3 23 4 23 5 23 6 23 7 23 8 23 9 10 11 23 12 13
प्रीमियम.
बरोबर. एक काम कर मग, मी प्रगतीत मारतो.
23 14 23 15 16 17 23 17 18 23 19 23 20 23 21 22 23 24 25 23 25 26 27 28 23 28.
तू 10 घेऊन ये ना. एक तुझ्या जवळ राहून जायचं काका टाक इथं 10 मारले 10 मारतो प्रगती बम ट्रेड असला बरं का काका सही ती बी जाऊ चेकबुक ठेवलं 10 लाख लगेच मार.
कुणाचे बोला का? 23 28 झाले
येत घ्यायचं काही खरं नाही. कॅश आहे घेऊन जा मॅडम चालू नाही.
23 28 23 29 23 30 31 32 33 23 33 34 35 36 37 38 23 38 रुपये 3 पेटी.
37.
अरे खड़े लिया क्या नहीं दे रहे ना.
2201,
हाँ सनी भैया,
2201, 22 2, 22 3,
हाँ, मैं पेमेंट मारता हूँ, 10 मिनट जाओ आप लगेच मार, लगेच मार, 2 मिनट रुको, फिर लगेच मारता.
22 3, 22 4, 22 5, 22 6, 22 7, 22 8, 22 9, 22 10,
हाँ, चेक देता उनको, 150 रुपये लाख मार रहा.
2210 रुपये, 22 11, 12, 22 12, बरं कोणाचे? 22 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 22 20, 22 21, 22 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 22 30, 31, 32, 33, 34, 35, 22 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 22 42, 22 50, 51, 22 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 22 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 22 70, 71, 72, 73, 74, 75,
ए भाई, 72. एक मिनिट, किती झालं साहेब?
22 75, 22 76, 22 76 रुपये, 3 पेटी, 22 51,
1 रुपया टाकता का?
52
22 52, 22 53, 54, 55, 56, 57, 58, 22 60, 61, 22 62,
हाँ, मैं पेमेंट मार रहा, आप लगेच देंगे रिटर्न. 4
अच्छा क्या काय जाए
63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 72, 73, 75,
क्वालिटी किती मार्केट गाड्या उभे बोलायचं का?
22 75 झाले कुणाचे?
मागं मागं फिरू राहिले. देऊ का तो?
22 75,
कर 76 करा,
22 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90,
78 कर, 80 कर, 80 कर, 84, 86 कर, 88 करा, 90 कर,
दोन्ही एकच आहे का?
22 90, 2290 रुपये, 3 केटी,
60 किती,
2200 रुपये, 22 51, 52, 22 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60, 61,
51, 55,
ठीक.
22 61, 22 61 रुपये, 3 केटी, 54, 55, 56, 57, 58, 59, 22 60, 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70, 71, 22 72.
सदो करा. 71.
हा बघ बघ बघ.
माल पाच. 73.
22 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 22 80, 81, 82, 83,
75.
84,
22 84, 85, 86, 87, 88, 89, 22 90, 91, 92, 93, 94, 95, 22 96, 97, 98, 99, 2300 रुपये, 2301, 23 2, 23 3, 4, 5, 23 6, 7, 8, 2308,
86, 88, 94, 2, 6, 8.
ए गोकुळ, ए गणेश, थांब ना यार तू इथं.
2308, हा 2309, 2309 रुपये, 23 10, 11, 12, 23 13, 14, 15, 16, 17, 18, 23 18,
13, 15, 17. हा, देऊन टाकायचं.
23 18 रुपये, 3 केटी, 22 2, 22 3, 22 4, 22 5, 22 6, 22 7, 22 8, 22 9, 22 10, 11, 22 12, 13, 14, 15, 22 16, 17, 18, 19, 22 20.
3, 5, 4, 9.